आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरात हॉस्टेलच्या बांधकामावरती इलेक्ट्रिक शॉक लागून 3 वर्षीय बालकाचा मृत्यू. कोल्हापुरातील एका हॉस्टेलच्या बांधकामावरती इलेक्ट्रिक शॉक लागून 3 वर्षाच्या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आर्विन रायसिंग मौर्य, राहणार commerce college nursing hostel, Jayprabha studio समोर, मंगळवार पेठ, कोल्हापूर, मुळगाव भापसी, तालुका झेरण्या, जिल्हा खरगोण, मध्य प्रदेश असे त्याचे नाव आहे. ही घटना आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की संजय रायसिंग मौर्य, राहणार मध्य प्रदेश, हा 2 महिन्यापूर्वी कोल्हापुरात बांधकामावरती बिगारी कामगार म्हणून काम करण्यासाठी आला होता. त्याला एक मुलगा व एक मुलगी होती. कोल्हापुरातील एका कॉलेजच्या हॉस्टेलचे बांधकाम सुरू आहे. त्या ठिकाणी संजय मौर्य हा काम करत होता. आज त्याने आपला मुलगा आरविन मौर्य याला सकाळी बांधकामावरती घेऊन गेला होता. तो झोपेतून उठल्यानंतर तो खेळत असताना त्याला इलेक्ट्रिक शॉक लागल्याने ते बेशुद्ध अवस्थेत निश्चित पडला होता. या बांधकामावरती असणाऱ्या एका कामगाराने ही घटना पाहिली आणि आरडाओरडा केला. त्याचे वडील आणि बांधकाम कामगारांनी त्याला कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयात CPR येथे उपचारासाठी दाखल केले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.